संत गाडगेबाबा समाज प्रबोधन मंडळ नेरद्वारा आयोजित वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांच्या 148व्या जयंती उत्सवानिमित्ताने संत गाडगेबाबा सभागृहाचे लोकार्पण आमदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. हे सभागृह गाडगेबाबा स्मारक विद्याभारती गृहनिर्माण संस्था अजंती रोडवर असून या सभागृहाच्या भिंतीवर गाडगेबाबाचे दुर्मिळ चित्र रेखाटले जातील असे तेथील कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अशोक चुकेकर हे मंचावर विराजमान होते. उद्घाटन आमदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून सुधाकर तायडे, दिलीप सोळंके, भाऊराव ढवळे, राजू देऊळकर, संतोष अडसोड, निलेश मुखाडे, बंडू बोरकर हे मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. गाडगेबाबा यांच्या जीवनावर दिलीप सोळंके यांचे दमदार असे व्याख्यान झाले. दिलीप सोळंके आपल्या व्याख्यानात असे म्हणाले की आपण भटजीला पैसे देऊन लग्न काढतो, परंतु ते लग्न वेळेवर लागते का? जर ते लग्न वेळेवर लागत नसेल तर भटजीला कशाला पैसे द्यायचे? लग्नानंतर आपण घरी सत्यनारायण करतो. सत्यनारायणातल्या खुर्मा बदामा आपण भटजीला देतो. भटजी आपल्या मुलाला ते दुधात घालून त्यांच्या मुलाला खाऊ घालते. त्यांचे मुलं गुळगुळीत होतो आणि आपल्या मुलाचं डोकं खोकच राहतो. कुठलीही परीक्षा असो, त्यांची मुले पास होतात व आपली मुले नापास होतात. त्यांनी सत्यनारायणाच्या पोथीवर कडकडून टीका केली. घरचा ताट मोडा पण मुलांना शिकवा असे अनेक उदाहरण देऊन प्रेक्षकांच्या डोक्यात प्रकाश टाकला.
संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त मंडळाच्या वतीने एक प्रबोधन सभा होती. त्यानिमित्तानं आज गाडगेबाबांचं विचारधन मांडण्याची संधी भेटली. आजच्या परिस्थितीमध्ये गाडगेबाबांचे विचार किती साक्षेपी आहे आणि सध्या काळाची गरज आहे हे समाजामध्ये फिरताना लक्षात येते. शिक्षणाने अंधश्रद्धा, अज्ञान, दारिद्र्य कमी होईल असं वाटलं होतं. त्याच्यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, गाडगेबाबा यांनी शिक्षणाचा संदेश दिला होता. महात्मा फुलेच्या वेळेचा जो प्रश्न होता तो प्रश्न लॅक ऑफ नॉलेज होता, म्हणजे ज्ञानाचाच अभाव होता. परंतु आताच्या शिकलेल्या पिढीपुढे जो प्रॉब्लेम आहे तो आहे lack of application of knowledge, म्हणजे ज्ञान आहे पण ते वापरतच नाही आणि त्याच्यामुळे समाजामधल्या अंधश्रद्धांमध्ये जो फरक पडायला पाहिजे किंवा जो सुधारित समाज आपल्याला दिसायला पाहिजे तो दिसत नाही. कारण घेतलेलं ज्ञान हे फक्त डिग्रीत बंदिस्त आहे आणि डिग्रीचा वापर फक्त नोकरीसाठी आणि नोकरीतल्या पगाराचा वापर पोट भरण्यासाठी. ज्ञानाचा जगण्याशी संबंध जोडता आला नाही शिकलेल्या वर्गाला, त्यामुळे शिक्षित वर्गामध्ये सुद्धा त्याच सगळ्या अंधश्रद्धा अजूनही आपल्याला आढळतात. आणि म्हणून परत एकदा गाडगेबाबाच्या विचाराच्या फवारणीची जी गरज आहे आणि ती फवारण्याची संधी ज्या ज्या माणसांना भेटेल त्यांनी त्यांनी ती केली पाहिजे. हाच गाडगेबाबांच्या विचाराचा वारसा आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.